मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघितलं असेल की आपल्या सगळ्यांचा लाडका मोहित धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर हा आपल्याला पेठनाका येथे भव्यदिव्याच्या ओपनच्या मैदानात पळताना दिसला आणि बकासुरचा पहिरा होता मित्रांनो दुर्गासोबत. बकासुर आणि दुर्गाच्या मित्रांनो गटाला हार झाली, परंतु मित्रांनो बकासुर आपल्याला लवकरच कमबॅक करताना दिसेल. मित्रांनो, उद्या दोन भव्यदिव्य असे मैदान होतात ते. एक होतं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पहिले आदत महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं मित्रांनो. आदतमधील ओपनचे भरपूर झालेत मित्रांनो महाराष्ट्र केसरीचे मैदान, परंतु आदतचं महाराष्ट्र केसरी मैदान हे पहिलंच महाराष्ट्र केसरी मैदान होतं आहे 2026मध्ये. उद्या 22 फेब्रुवारी 2026 हे ठिकाण आहे मित्रांनो बैलगाडा शर्यत मैदान नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. जे मित्रांनो महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं होतं नागठाणे या ठिकाणी, त्याच फाटीवरती मित्रांनो हे भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. आणि मित्रांनो दुसरं मैदान होतं आहे महाशिवरात्री यात्रेनिमित्त व शिवजयंतीनिमित्त रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य भव्यदिव्य ओपनचं बैलगाडा शर्यती मैदान छत्रपती उदयनराजे केसरी पर्व दुसरे. आणि या मैदानामध्ये मित्रांनो प्रमुख उपस्थिती असणार आहे माननीय खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचबरोबर रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर आणि अनेक मान्यवर आहेत मित्रांनो या मैदानामध्ये जे उपस्थित राहणार आहेत. आणि मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे रोख रक्कम 1,51,000 रुपये. तर मित्रांनो उद्या आपल्या सगळ्यांचा लाडका मोहित धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर आपल्याला या दोन्हीपैकी मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. कारण मित्रांनो भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे उद्या. रोख रक्कमचं बक्षीस आहे मित्रांनो 1,51,000 रुपये. हे मैदान होतं आहे मित्रांनो NH 4 highway Khind Limb या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान. तर मित्रांनो आपल्याला बकासुर उद्या ह्याच तर मित्रांनो उद्या आपल्याला बकासुर हा 101% आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. जर मित्रांनो बकासुर उद्या छत्रपती उदयनराजे केसरी या ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसला तर मित्रांनो उद्या बकासुरचा पैरा असेल कारुंड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो जेव्हा जेव्हा चिक्या आणि बकासुर हा जोड एका जोट्यामध्ये पळाला आहे तेव्हा मित्रांनो आपल्याला एक वेगळाच स्पीड बघायला मिळालं आहे गाडीचं. मित्रांनो आजपर्यंत आपण बघितलं असेल बकासुर आणि चिक्याने 7 वेळा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेत. आणि मित्रांनो उद्या हाच जोड आपल्याला पळताना दिसू शकतो, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि मित्रांनो आपला बकासुर हा जोड आपल्याला उद्या पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो जे आदत महाराष्ट्र केसरीचं पहिलं मित्रांनो महाराष्ट्रातलं मैदान होतं आहे आदत तर केसरी आदत महाराष्ट्र केसरी मैदान 2026, जे मित्रांनो महाराष्ट्र केसरीचं ओपनचं मैदान झालं होतं नागठाणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी, त्याच फाटीवरती मित्रांनो आदत महाराष्ट्र केसरीचं भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. पहिलंच मित्रांनो मैदान आदतचं जे महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं आहे आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला हॉटेल सागर शाहिदभाई मुलांनी नातेपुते यांचा डबल हिंद केसरी सचिन कमबॅक करताना दिसू शकतो. परत एकदा मित्रांनो आपल्याला पुसेगाव हिंद केसरीचा जे आदत मानकरी ठरले होते असा मित्रांनो लक्षा आणि डबल हिंद केसरी लक्षा आणि डबल हिंद केसरी सचिन हा जोड उद्या आपल्याला भव्यदिव्य अशा आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पुन्हा एकदा मित्रांनो जर हा जोड पळाला तर उद्या आपल्याला एक टॉपचं स्पीड बघायला मिळेल.
पळताना दिसू शकतो.
या पहिले आदत महाराष्ट्र केसरी जे मैदान होतं आहे मौजे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा.